नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. खरीप 2025मधील पीक कापणी प्रयोग अंतिम अहवाल आणि पीक विमा या अहवालावरच ठरेल की पीक विमा मिळणार की नाही. म्हणूनच हा संपूर्ण अपडेट काळजीपूर्वक ऐका. मित्रांनो, खरीप 2025चा पीक विमा मिळणार की नाही याचं एकच प्रमाण आहे आणि ते म्हणजे पीक कापणीचा अंतिम अहवाल, म्हणजेच क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंटचा अंतिम डेटा. सरळ भाषेत सांगायचं तर कापणी प्रयोगामध्ये जे उत्पादन निघेल ते उत्पादन तळागाळातल्या उंबरठा उत्पादनाच्या तुलनेत कमी असेल तरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. म्हणजेच CC रिपोर्टमध्ये उत्पादन घट दिसली तर विमा, उत्पादन चांगलं दिसलं तर विमा नाही. सध्या काय स्थिती आहे? खरीपातील मूग, उडीद, बाजरी आणि मका या पिकांचे कापणी प्रयोग पूर्ण झाले आहेत. या पिकांची आकडेवारी शासनाकडे 15 नोव्हेंबरपासून पुढे पाठवण्यास सुरुवात झाली आहे. आता सगळ्यांचे डोळे लागले आहेत ते म्हणजे सोयाबीनकडे. सोयाबीन हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा खरीप पीक आहे आणि म्हणूनच याची आकडेवारी जास्त महत्त्वाची आहे. सध्या सोयाबीनच्या कापणी प्रयोगाची अंतिम आकडेवारी शेवटच्या टप्प्यात आहे. ही आकडेवारी 15 डिसेंबरपर्यंत कृषी विभागाकडे सादर करावी लागणार आहेत. त्यानंतर शासनाकडे हा अहवाल 31 डिसेंबरपर्यंत विमा कंपनीला पाठवला जातो आणि त्यानंतर 3 आठवड्याच्या आत पीक विमा कंपनी निर्णय घेऊन वितरणाची प्रक्रिया सुरू करते. यामधूनच जिल्हानिहाय कोणाला विमा मिळणार हे निश्चित होतं. आता कापसाचं पाहूया. कापूसाची पहिली वेचणी नुकतीच झाली आहे, दुसरी झाली आहे, तिसरी चालू आहे. आता तिसरी वेचणी झाल्यानंतरच उत्पादनाचे अचूक मूल्यांकन करता येते. म्हणूनच कापसाचे कापणी प्रयोग फेब्रुवारी 2025 पर्यंत चालतात आणि त्यानंतरच कापसाचा अंतिम अहवाल पुढे पाठवला जातो. खरीपातील इतर पिकांची स्थिती. कापूस आणि तूर वगळता खरीपातील बहुतांश पिकाची आकडेवारी 15 डिसेंबरपर्यंत उपलब्ध होणार आहे आणि यापैकी अनेक पिकांचे CC report आता जवळजवळ पूर्ण झालेले आहेत. सोयाबीनसह इतर खरीप पिकांची अंतिम आकडेवारी 15 डिसेंबरपूर्वी समोर येण्याची चिन्हे आहेत. अंतिम अहवाल आल्यानंतरच कळेल कोणते जिल्हे नुकसानग्रस्त, कोणत्या तालुक्यात उत्पादन घट, कुठल्या महसूल मंडळांना पीक विमा लागू होणार. हा निर्णय पूर्णपणे CCIच्या अंतिम डेटावर अवलंबून आहे. अंतिम आकडेवारी जाहीर होताच आपण जिल्हानिहाय आणि तालुकानिहाय अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. म्हणून चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. शेतकरी बांधवांनो, लक्ष ठेवा. खरीप 2025चा पीक विमा कोणाला मिळणार याचं चित्र डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतर स्पष्ट होईल.